Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामी नामस्मरण करताना दिनचर्या का बदलावी? मी एक पहिले video टाकला होता, रोज स्वामी अनुभव हवा असेल तर बदला दिनचर्या आणि बदला आयुष्य. आता याच्यामध्ये महत्त्वपूर्ण गोष्ट ही आहे की आपल्याला आपली दिनचर्या का बदलायची, कारण की तूच करता आणि करविता, शरण तुला भगवंता, मी शरण तुला भगवंता. कारण की देवाच्या कारणानेच आपल्या जीवनामध्ये परिवर्तन होतं. त्यांनीच आपलं प्रारब्ध लिहिलं आहे आणि त्यांनीच आपल्या जीवनामध्ये प्रत्येक जी घटना घटित होणार आहे ती त्याच्याद्वाराच लिखित आहे. कारण की त्याच्या श्वासाने पानसुद्धा हलत आहे, त्याच्या खुशीने फूलसुद्धा खुलत आहे आणि त्याच्याच वाऱ्याने सगळं काही व्यवस्थित होऊन राहिलं आहे. सुखाची दुःखाची ऊन सावली येते आणि त्याची जाणीव आपल्याला वेळोवेळी होतीये. तर जर आपल्या भाग्यामध्ये स्वामी अनुभव यायचा असेल या आपल्या जीवनामध्ये काही परिवर्तन हवं असेल तर नक्कीच दिनचर्या आपल्याला बदलावी लागेल. कारण की मनुष्याच्या जीवनात दोन गोष्टी खूपच महत्त्वपूर्ण असतात, एक म्हणजे कर्म आणि दुसरी म्हणजे दिशा. आपण कितीही कष्ट करतो, कितीही धावपळ करतो, कितीही उद्देश आपण मोठा ठेवतो आणि त्या उद्देशाला पाहण्याकरता, त्या उद्देशाच्या लक्ष्यपर्यंत पोहोचायकरता आपण कितीही मेहनत करतो, पण इतकी मेहनत केल्यानंतर कधी कधी आपल्याला वाटतं की या मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही आहे. ते का नाही मिळत? आपण सगळं करतो, पण जर आपलं मन अस्थिर आणि तणावग्रस्त किंवा नकारात्मक विचार आपल्या आतमध्ये असतील तर त्या कोणत्याही प्रकारच्या कष्टांना आपल्याला योग्य फळ मिळतच नाही. आता स्वामी नामस्मरण म्हणजे काय? तर स्वामी नामस्मरण म्हणजे एक मनाची औषधी आहे, ऊर्जा आहे. जेव्हा दिनचर्या बदलती ना तेव्हा त्याची वृत्ती बदलती, त्यांचे निर्णय बदलतात, त्यांची नाती आणि त्यांचं नशीब सगळं काही बदलतं. आता आपण जेव्हा दिवसा सकाळी उठतो तर दिवसाची सुरुवात आपल्याला कशी करावी? जर दिवसाची सुरुवात आपण चांगली केली तर आपलं हे पूर्ण दिवस त्याच्यावर अवलंबून असतं. पण जेव्हा दिवसाची सुरुवात आपल्या आतमध्ये नकारात्मकता भरलेली असेल तर त्याचा दिवस कसा जातो आणि आपल्या जीवनामध्ये हा अनुभव आपण घेतलेला आहे आणि आपण सर्वांनी हे पाहिलंच आहे की सकाळी उठल्यावर जर आपल्या डोक्यामध्ये नकारात्मकता असली या काही असं असेल, अरे यार माझं हे काम पूर्ण होतच नाही, आजचा दिवस असाच आहे, तो दिवस आपला तसाच जातो. पण जर दिनचर्याची आपण सुरुवात श्री स्वामी नामस्मरण आणि स्वामी दर्शनाने केली ना तर तो दिवस आपला सकारात्मकताने भरलेला जातो.
कारण की आपल्या जीवनामध्ये स्वामींची ऊर्जा आपल्याला मिळते, स्वामी आशीर्वाद आपल्याला मिळतो, आपल्या जीवनात बदल घडतो, सौम्यता आणि सहनशीलता येते, जे डोक्याचं ताण आहे ती अस्थिरता आपली कमी होते. कर्म करणे तर आपली जबाबदारी आहेच आहे, पण त्याच्यावर जे फळ मिळणार आहे त्याच्यावर आपले नियंत्रण आहेत का? नाही आहे ना. तर त्या फळांकरता, त्या फळांवरती आपलं नियंत्रण नाही आहे, तर ते फळ आपल्याला चांगले मिळेल याकरता आपल्याला नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण हे कर्माला देवी ऊर्जाने जोडते आणि जी आपली बंद वाट आहे, जे सगळे दरवाजे बंद आहे ते खुलतात. कधी कोणी कष्ट कमी केले तरी कधी त्याचे मार्ग उघडून जातात आणि कधी खूप मोठे प्रयत्न केले तरी साध्य होत नाही. नकारात्मकता जे आहे, जे विचार आहे आपले, त्याच्यावर नियंत्रण येत नाही. नामस्मरण वाईट गोष्टीपासून जबरदस्ती नाही तर आपोआप दूर नेतात. नामस्मरण म्हणजे आईने धरलेला हात जो चुकीच्या मार्गावर जाणं आपल्याला थांबवतो. दैनंदिनी जीवनात लय, शिस्त आणि वेळेचा नियोजन होतं. घरात देवीय स्पंदन निर्माण होतो. आपल्या चारीकडे एक संरक्षण कवच निर्माण होतं. जीवनाकडे पाहण्याची दृष्टी बदलते. जिथे समस्या दिसतात तिथे वाटसुद्धा दिसू लागते. मी एकटा नाही याची जाणीवसुद्धा आपल्याला व्हायला लागते. जसं आपण श्वासाविना जगू शकत नाही ना, तसंच नामस्मरण दैनंदिनी श्वासासारखंच आहे. तेव्हा आपलं जीवन सुंदर आणि आनंदमयी होतं. तर जीवनामध्ये प्रत्येक श्वासाबरोबर श्री स्वामी समर्थ, प्रत्येक श्वासाबरोबर जर आपण हे नामस्मरण केलं तर जीवनाची जी गती आहे ती बदलेल आहे. जीवनामध्ये तुमच्या सगळं काही व्यवस्थित होईल, तुमचं जीवन आनंदमय आणि सुखी होईल. फक्त आपल्याला नामस्मरणाची जी वाट आहे त्या वाटेवर आपल्याला चालणं सुरू करायचं आहे. म्हणून आपल्याला दिनचर्या बदलायची आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चुकल्यास क्षमा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.